Just
तू स्वतःहून एफर्ट घेते की तुला करायचंय, ऑडिशन्सला जायचंय किंवा कामं प्रोजेक्टच्या मागे म्हणतो ना करायचं तर आपण मागे लागतो.
<coughs> हां, मागे लागतो. बरोबर आहे.
तसं तू करतेस काही?
तसं आत्ता ॲट this moment नाही केलं मी. 2-3 वर्ष मी 3 म्हणजे 2020 ते 24 पर्यंत माझं I was on a very bad म्हणता येणार नाही, पण yes, I was on a very different headspace at that time. I was looking for work, पण सीरियल्स वगैरे आले आणि मग सीरियल्सची कमिटमेंट्स जी होते ते मला पॉसिबल नव्हतं.
अच्छा.
मला ते I don't know, it never sit right with me. So ते नाही झालं माझ्याकडनं. आणि मग 2-3 शॉर्ट फिल्म्स वगैरे आले, that I did. I explored my options.
हं.
पण फ्रँकली स्पीकिंग जे मग मला जाणवलं की स्वानंदी तुझ्यात तो एवढं दिसत नाहीये, उगाच एवढं तू असं वगैरे ताणून हा करशील की बाबा आता काही करून हेच करायचंय तेच करायचंय, हेही झालं नाही.
ताणू नकोस.
सो म्हटलं की if it's not for us, जे आत्ता नाही, it's not meant for you right now.
हं.
वेळ असेल कधी तू वाटलं लोकांना की हा बरी दिसते, चल हिला आपण घेऊया, then fine, then I'll do it. Then I'll put an effort to do it. पण आत्ता I feel की मला माझं शिक्षण खूप महत्त्वाचं आहे.
राइट.
मला I want to be a good lawyer, I want to become a good businessman and I want to start.
Wow!
I mean, Kantapriya is not just gonna be this, it's gonna be expanding to levels जे मला हवंय.
अच्छा.
सो आता ते एक विजन आहे माझं.
वॉव!
सो या, आणि आहेत आता अभिनय आणि mamma are doing great in industry. अभिनयचं आता सगळं चांगलं चाललंय. मम्मा is doing what, आता मम्मी पण ह्या पोझिशनला आहे की she can do whatever she wants to and not just for की आता घर चालवायचंय म्हणून कामं घ्या वगैरे, अशा लेवलला आता तरी नाहीये.
right. हं. नाही.
So everything is good now आणि it was high time की मी आता स्टेबल व्हावं, कारण खूप वर्ष आता they were supporting and now I don't want to be that. So I want to start my own and want to start everything.
तुला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय.
Yes, कारण आता I am 25 आणि आता मला असं झालं की बस झालं Swanandi, you need to make your decisions and you to know understand what you want to do in life.
हं.
कारण कधी कधी काय होतं, जेव्हा तुम्हाला फ्रीडम मिळतं ना तेव्हा आपण त्याचा फायदा घेतो, जो मी घेतला with deciding my career, with everything.
हं.
आणि आता ते मला झालं की बस झालं आता. आणि अभिनय जेव्हा बोलायला लागतो ना, मी अभिनयला जास्त घाबरते मम्मीपेक्षा, कारण मी अभिनयसोबत जास्त वेळ घालवलाय तसं बघायला गेलं तर.
अ अच्छा. अच्छा.
म्हणजे मी अभिनयाशिवाय तर अजिबात राहू शकत नाही. मम्मी चल ठीक आहे, अभिनयाशिवाय मी राहू शकत नाही, कारण आम्ही हॉस्टेलला एकत्र होतो 7 वर्ष.
हं. एकत्र होतो. राइट.
मम्मी नव्हती तेव्हा, मम्मी नसायची, तर मम्मी पण आम्ही हॉस्टेलवरनं घरी आलो की मम्मी शूटला असायची आणि मी आणि दादाच असायचो.
हं. बरोबर.
सो मग असं अभिनयासोबत जो एक बॉन्ड आहे, तो जेव्हा कुठली गोष्ट सांगतो ते त्या गोष्टी मला खूप अफेक्ट करतात. सो मग then I have to listen to him असं.
तो मोठा भाऊ म्हणून तुला गाईडन्स करत असतो.
हां, हो हो देतो तो, खूप देतो. आणि तो he is also like mamma, म्हणजे तो पण, त्याने पण मला असं कधी जबरदस्ती केली नाही कुठल्या गोष्टीची की तू हे कर, तू ते कर, तू आता हे करायला पाहिजेस, बस झालं तुझी नाटकं, असं नाही.
राइट. हं.
एक समजवण्याची पद्धत होती आणि समजूतदारीने ते समजवणं किंवा आपल्या जबाबदारीचं एक काय म्हणतो कळून देणं, भान असणं, हे त्याच्याकडे म्हणजे खूप कमी वयात त्याने ह्या सगळ्या गोष्टी, आम्ही दोघांनी ॲक्चुअली सगळ्या गोष्टी बघितल्यात आणि आमच्या आईने आमच्यापासून कधीच कुठली गोष्ट लपवली नाही.
भान असणं.
म्हणजे तिने म्हणजे काय जे काही परिस्थिती होती, व्हॉटएव्हर it is, काय laxmikant berdeंची मुलं आहे म्हणजे काय चाललं असेल, केवढं काय काय आयुष्यात, असं काही नाहीये.
हं. राइट.
<coughs> आफ्टर फादर पास्ड अवे सगळं मम्मीने, कारण मम्मीने इंडस्ट्री सोडलेली 7 वर्ष.
राइट.
सो तिच्यासाठी पण तो एक मोठा कमबॅक होता आणि त्या कमबॅकमध्ये तिचा करिअर सेट करणं, मामा दोघांना पण वाढवणं, ह्या गोष्टीचं नेहमी तिने आम्हाला समजूत म्हणजे जाण ठेवली.
हं.
कुठल्याही गोष्टीची कधी कमी नाही भासवली, पण we always knew our situation, we always were aware of whatever was happening in our life.
हं.
So त्यामुळे ते अभिनयला, abhinay being the most mature one, <laughs> त्याने मला नेहमी त्या गोष्टी समजवल्या आणि he is always helped me in that areas.